आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात 31 डिसेंबर रोजी निर्गमित करण्यात आलेले चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक 31 डिसेंबर रोजी निर्गमित करण्यात आले चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. पहिला, विभागीय परीक्षा 2025 कक्ष अधिकारी विभागीय परीक्षा सन 2025ची मंगळवार दिनांक 20/1/2026 दिनांक 23/1/2026 या कालावधी ज्ञान संस्था 15 मादामा कामा रोड, मुंबई 400032 इथे आयोजित करण्यात येत आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, तात्पुरत्या स्वरूपात पदे निर्माण करण्याबाबत भारतीय प्रशासन सेवा संवर्ग 1954 मधील 4(2) मधील परंतुकानुसार apex scale level 17 in the pay matrix या सर्व संवर्गात तात्पुरत्या स्वरूपात पदे निर्माण करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत मंजुरी देण्यात आली आहे. तिसरा, शासन निधी वितरण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च प्राथमिक शाळांमधील अंशकालीन निर्देशकांच्या मानधनासाठी राज्य हिस्साच्या निधी वितरित करण्याबाबत शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत 31/12/2025 रोजी मंजुरी देण्यात आली आहे. यानुसार अंशकालीन निर्देशकांचे मानधन अदा करणे कामी एकूण 89,93,758 इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या 2 जानेवारी 2026 रोजी चार महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित झालेले आहे. चौथी अपडेट आहे, राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे अपार ID 31 जानेवारीपर्यंत अनिवार्य, शासनाचा कडक आदेश. राज्यातील शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे APAAR automated permanent academic account register ID येत्या 31 जानेवारी 2026पर्यंत काढणे बंधनकारक करण्यात आले आहे. याबाबत महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी 1 जानेवारी 2026 रोजी अधिकृत परिपत्रक जारी केले आहे. हा आदेश निपुण भारत अभियान, आझादी का अमृत महोत्सव आणि समग्र शिक्षा अभियान अंतर्गत राबविण्यात येत आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी अपार ID महत्त्वाचा. अपार IDमुळे विद्यार्थ्यांचे डिजिटल चाइल्ड ट्रॅकिंग, शैक्षणिक प्रगतीचा मागोवा तसेच राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत विविध शैक्षणिक बाबीचे प्रभावी संनियंत्रण करणे शक्य होणार आहे. ही ID UDISE plus प्रणालीद्वारे तयार केला जात असून केंद्र शासनाच्या निर्देशानुसार सर्व राज्यामध्येही ही प्रक्रिया वेगाने पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले आहे. 1 जानेवारी 2026 रोजी युडाईस प्लस अहवालानुसार राज्यातील 184.21 लाख विद्यार्थी 85.5% यांची अपार ID काढण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे.
तर 204.82 लाख 95 यांचे आधार व्हॅलिडेशन पूर्ण झाले आहे. 29.80 लाख विद्यार्थी अद्याप नोंदणीपासून वंचित. अहवालानुसार राज्यातील 29.80 लाख विद्यार्थी अद्याप अपार ID नोंदीस केलेले नाही. विशेषतः पूर्वप्राथमिक व इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांचे अपार ID मोठ्या प्रमाणावर प्रलंबित असल्याचे निदर्शनास आले आहे. यामुळे शासनाने गंभीर चिंता व्यक्त केली आहे. राष्ट्रीय पातळीवर होणार आढावा बैठक. भारत सरकारचे राष्ट्रीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित होणाऱ्या बैठकीत राज्यातील विद्यार्थ्यांचे अपार ID तयार करण्याबाबत सविस्तर आढावा घेण्यातला जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाच्या दिनांक 30 डिसेंबर 2025च्या पत्रानुसार सर्व विद्यार्थ्यांचे अपार ID 31 जानेवारी 2026पर्यंत पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. कॅम्प आयोजित करून काम तातडीने पूर्ण करण्याचे आदेश. प्रलंबित विद्यार्थ्यांचे अपार ID काढण्यासाठी तालुका, जिल्हा व केंद्र स्तरावर विशेष कॅम्प आयोजित करण्याचे आदेश देण्यात आले आहे. या प्रक्रियेचा दररोज आढावा जिल्हा, तालुका स्तरावर घेण्यात येणार आहे. शाळांना कोणतीही तांत्रिक अथवा प्रशासकीय अडचण आल्यास संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांच्याशी तात्काळ संपर्क साधण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शिक्षण यंत्रणेवर जबाबदारी महानगरपालिका आयुक्त, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक व सर्व अधिकारी यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आली असून अपार ID प्रक्रियेत कोणतीही दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही, असा स्पष्ट इशाराही परिपत्रकात देण्यात आला आहे. राज्य प्रकल्प संचालक संजय यादव यांच्या स्वाक्षरीने केलेल्या ह्या आदेशामुळे आता शाळा प्रशासन, शिक्षक, पालक आणि शिक्षण विभागावर 31 जानेवारीपूर्वी 100% अपार ID पूर्ण करण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. हा व्हिडिओही उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. अपार ID बाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. ह्या परिपत्रकाबाबत थोडक्यात आपण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन.